नमस्कार. रिपब्लिकन सेनेमध्ये कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश व महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी माननीय आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या आदेशानुसार आज दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी रिपब्लिकन सेना नांदेड दक्षिणच्या वतीने महत्त्वपूर्ण बैठक व पक्षप्रवेश सोहळा संदर्भात महत्त्वपूर्ण बैठक आज पार पडली. या बैठकीचे अध्यक्ष माननीय अनिल सिरसे, रिपब्लिकन सेना जिल्हा अध्यक्ष नांदेड. बैठकीस प्रमुख मार्गदर्शक माननीय माधवदादा जमदाडे, नांदेड जिल्हा प्रभारी, तसेच सुनील सोनसळे, जिल्हा अध्यक्ष नांदेड उत्तर हे होते. ही बैठक शासकीय विश्रामगृह नांदेड येथे दुपारी 1 वाजता पार पडली. या बैठकीदरम्यान माननीय अनिल गायकवाड कारेगावकर यांची नांदेड जिल्हा दक्षिणच्या जिल्हा संघटकपदी, तर नारायण जोंधळे शेवडी यांची लोहा तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. यावेळी माननीय राजकुमार सूर्यवंशी, रिपब्लिकन युवा सेना मराठवाडा अध्यक्ष, तसेच माननीय प्रेमिलाताई वाघमारे, महिला आघाडी जिल्हा अध्यक्षा नांदेड, मधुकर झगडे नांदेड, शंकर थोरात, जिल्हा महासचिव नांदेड दक्षिण, माननीय संजय निळेकर, जिल्हा उपाध्यक्ष नांदेड दक्षिण, संभाजी गायकवाड, जिल्हा सहसचिव नांदेड दक्षिण, प्रवीण रावणगावकर, जिल्हा उपाध्यक्ष नांदेड दक्षिण, अक्षय गायकवाड, जिल्हा अध्यक्ष विद्यार्थी आघाडी नांदेड दक्षिण, सूर्यकांत रावबोळे, तालुका अध्यक्ष पालम, सुनील बनसोडे, फेरोज शेखसह रिपब्लिकन सेनेचे असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनतेचा आवाज 24x7 news नांदेडसह प्रतिनिधी प्रदीप मगरेसह अनिशा दोडके.